तर आज आपण चाललो आहे आपल्या सोसायटीमध्ये. आज आमदार बच्चू कडू येत आहे. हे आमचे लहान भाऊ श्यामबाबू. तर आता तुम्हाला दाखवतो हँडलूम मॅन्युफॅक्चरिंग कसं असते, काय असते. आज त्याचंच उद्घाटन आहे. तिथे माझ्या आजोबाच्या नावाने एक हॉलसुद्धा ओपन होत आहे. तर हे आहे मॅन्युफॅक्चरिंग युनिट. आज इथं हे माझ्या आजोबाच्या नावाचं हॉल. तर आज आलेलो आहे आपण अचलपूर येथे. अचलपूर येथील हातमागाची सोसायटी आणि हातमागाचे जे प्रॉडक्ट्स आहे हे सगळ्यांनी बघितलेले आहे, किती फेमस आहे. तर आता आपण या सोसायटीमध्ये एक लोकार्पण कार्यक्रम आहे, तर आपण तो बघण्यासाठी जात आहोत. तर आता आपण या सोसायटीच्या ऑफिसमध्ये आपण आज एंटर करत आहोत. तर हे बघू शकता तुम्ही, ही सोसायटी अतिशय भव्य अशी सोसायटी असून इथे खूप सगळे राष्ट्रपतींनी दिलेले पुरस्कार सुद्धा इथे आहे. तर हे म्हणजे सोसायटी म्हणजे या सोसायटीची स्थापना ही माझ्या आजोबांनीच केलेली. तर आज आपण बघूया या सोसायटीमध्ये काय काय आहे आणि काय नाही. या सोसायटीचे अध्यक्ष धनंजय हेडाऊ आपल्यासमोर बसलेले आहे. आज आपल्या इथे कसला कार्यक्रम आहे?
आज आम्ही इथं श्री माननीय बच्चूभाऊ कडू यांच्यातर्फे लोकार्पण सोहळा आहे दी इंडस्ट्रियल विंग ऑफ सोसायटीचा मोठ्या हॉलचा आणि तसेच संस्थापक अध्यक्ष माननीय वैकुंठवासी नामदेवराव दादा हेडाऊ यांची आज जयंती आहे. ह्या विशेष इथं कार्यक्रम चालू आहे.
तर तुम्ही बघू शकता, हे याचं कार्यालय आहे. इथे हँडलूमबद्दलचे पूर्ण ऑर्डर्स आणि बाकी गोष्टी इथेच बघितल्या जातात. तर आता आपण थोडं आणखी आतमध्ये जाऊया की हॉल कसा आहे, मॅन्युफॅक्चरिंग युनिट कसं असतं. तर या ज्याच्या अंदर आल्यानंतर तुम्ही बघू शकता, इथे वर्कर्स जे आहे, रॉ मटेरियलपासून कपडा बनवण्यापर्यंतचे जे प्रोसेस आहे हे या मशीन्सवर केले जातात. हा मशीन पूर्णतः इलेक्ट्रॉनिक आहे. शिलाईची मशीन असून यामध्ये कपडा, कुठलाही कपडा असे शिलाई केल्या जाते. त्यानंतर हे कशाची मशीन आहे? हे पण मशीन हे कपडा विणण्यासाठीच किंवा काहीतरी प्रोसेस करण्यासाठी यूज केलं जाते. त्यानंतर इथे सगळ्यांची बसण्याची व्यवस्था आज केलेली आहे. आणि इथून आपण आणखी आतमध्ये गेलं तर आपण बघू शकतो इथे प्रशस्त असा हॉल आहे, म्हणजे ओपन हॉल आहे. त्यानंतर आज इथे असलेलं हे नामदेवराव हेडाऊ सभागृह, माझ्या पंजोबाच्या नावाने हे सभागृह खोललेलं आहे. तर हे सभागृह आता अचलपूरमधील सरमसपुरा या ठिकाणी आहे आणि या कार्यक्रमाचा लोकार्पण सोहळा आज इथे संपन्न होणार आहे. तर या कार्यक्रमासाठी माननीय बच्चू कडू साहेब इथे येणार आहे. तसंच आता आपण या हॉलमध्ये एंटर करूया. इथे पूर्णतः भजनाचा वगैरे कार्यक्रम होता. काला वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. आता थोड्याच वेळात इथे बच्चू कडू यांचं सुद्धा आगमन होणार आहे, त्यासाठी हे सगळे सज्ज आहेत.
20 वर्षासाठी काय सोसायटी केली.
याले दोन ताने राहिले ना? दोन ताने. दोन ताने. एक खालचा आणि एक वरचा ताना.
कोणाला जमत नाही, जमला नाही, तो कारखाना बंद पडला. 20 वर्ष.
याले लुंगीमध्ये खूप बक्षीस मिळाली.
यांना मिळालं का?
पण यांना ते नाही मिळालं, सर्टिफिकेट नाही. राज्यस्तरीय नाही मिळालं. म्हणजे यांचा त्याच्यामध्ये नंबरच का नाही लागला?
बस आता एकाने सगळ्यांनी लावलं टिकतात.
चला. चला, चला.
प्रभृतिभिर्देवैः सदा गीता सा मां पातु सरस्वती भगवती विशेषदायिका.
राम.
काहीच नको करू, काहीच नको करू, राहू दे. ठाकरे आहे ना? साखरे. विक्की साखरेचा भाऊ आहे तो?
कोणा?
विक्की साखरे?
नाही, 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 मी नाही हो. तो आपला भाऊचा पोरगा आहे. जे जो दादा आहे.
हॅलो.
त्याची पोरगा आहे.
हा, मी आता अर्ध्या तासानं फोन करतो. तुम्ही सगळी माहिती मला व्यवस्थित करून घ्या. आणि आपण तो सरकारी रस्ता आहे का तो बांध?
हेडाऊ, Dev Hedaoo.
यांच्यासाठी संस्थेच्या नूतन सभागृहाचे नामकरण सोहळा आपण आणि मान्यवरांना उपस्थित संपन्न होत आहे. आज त्यांची बाजू म्हणून संस्थेच्या अध्यक्षपदी धुरा सांभाळण्यास मला विशेष आनंद आणि अभिमान वाटत आहे. खऱ्या अर्थाने अचलपूरचे पहिले दादा म्हणजे नामदेवराव दादा हेडाऊ. वैकुंठवासी दादांनी आपली कारकीर्द अध्यात्मापासून सुरू केली. मग हे जगदंबा देवी मंदिर असो किंवा हरिभक्त परायण विठोबा सदन महाराज, मदन महाराज संस्था असो, त्या दोन्ही संस्थांचा कारभार त्यांनी यशस्वीपणे सांभाळत वैकुंठवासी दादांनी सामाजिक आणि राजकीय, शैक्षणिक व सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. सन 1936 मध्ये अचलपूर शहरातील विणकर बांधवांना उदरनिर्वाहाकरिता व त्यांच्या उत्कर्षाकरता दादांनी पुढाकाराने दी इंडस्ट्रियल विणकर सोसायटीची स्थापना झाली. संस्थेचे अध्यक्ष म्हणून तत्कालीन उपविभागीय अधिकारी श्री नरगट्टी साहेब यांनी सोसायटीची वाटचाल सुरू केली. 1962 पर्यंत हा कारभार चालला. नंतर 62 ते 1965 पर्यंत त्यांनी अचलपूरचे नगराध्यक्षपद पदकावले, भूषवले आणि त्यांनी राजकीय कारकिर्दीत बढत असताना त्यांचे तत्कालीन मुख्यमंत्री श्री वसंतरावदादा नाईक यांच्याशी परिचय झाला व राजाश्रय मिळाल्यामुळे त्यांचे अनेक कल्याणकारी योजना राबवण्यात आल्या. व माझे वडील मधुकरराव हेडाऊ यांनी 1975 मध्ये पहिले नगरसेवक झाले आणि पुरा विभाग विणकर विभाग समाजातील तसेच परिसरातील गोरगरीब होतकरू मुला मुलींना जगदंब विद्यालयाची स्थापना केली गेली. शाळा सुरू झाली. सुरू करण्यात प्रचंड विरोध झाला, पण दादा डगमगले नाही. त्यांनी जगदंब विद्यालयाची स्थापना करून शैक्षणिक क्षेत्रात उडी घेतली. पुढे माध्यमिक शिक्षण झाल्यानंतर मुलांचा विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी विचार करून जगदंब महाविद्यालयाची स्थापना केली. त्यामुळे विणकर व इतर समाजातील अनेक मुली मुले सर्वच क्षेत्रात मुख्य पदावर, उच्च पदावर नोकरीत लागल्या. ही सोय जर झाली नसती तर आज हा
दादा यांचा विजय असो.
आपण तीन वेळा करू म्हणूया. नामदेवराव दादा यांचा, नामदेवराव दादा यांचा
विजय असो. विजय असो.
महत्वाचा भाग म्हणजे नामदेवराव दादा यांचा विजय यासाठी होत आहे, कारण की त्यांनी अचलपूरचा जो विणकर समाज आहे त्यामध्ये जातपात हा विषय नाही. विणकर समाजामध्ये हिंदू, मुस्लिम सगळ्या तऱ्हेचे धर्माचे येथे सर्व जातीचे लोक आले. विणकर समाजासाठी मोठं काम केलं त्या काळामध्ये, तर विणकर समाजाचा सुद्धा विजय, त्यांचा सुद्धा जयघोष झाला पाहिजे. विणकर समाजाचा विणकर समाजाचा विणकर समाजाचा
जय. विजय असो. विजय असो.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे आदर्श अनाथाचे नाथ माननीय बच्चूभाऊ कडू, संस्थेचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू धनंजय हेडाऊ, उपस्थित सर्व संचालक मंडळ आणि संपूर्ण विणकर समाज, ज्यामध्ये संपूर्ण स्त्री, पुरुष, छोटे बालक, आजोबांचा विषयी समजा मनोगत चा विषय जेव्हा माझ्यासमोर आला तर तेव्हा माझ्या भावना उफाळून आल्या, उचंबळून आल्या. म्हणजे माझं वय आहे 50. आजोबाचा सहवास मला 20-25 वर्ष लाभला, त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा योग मला आला. जेव्हा मी किशोर वयामध्ये होतो, जसं सातवी आठवीमध्ये जेव्हा होतो मी, तेव्हापासून थोडं बहुत समजत होतं. तर मी त्या काळामध्ये आजोबाला काही वेगवेगळे प्रश्न विचारायचो. आजोबांना मी एक प्रश्न विचारला. मी म्हटलं, आजोबा, हे जे मी सगळे लोक म्हणतात, कारण की मी तेव्हा लहान होतो, लोक म्हणत होते तुझ्या आजोबानं मोठं काम केलं, समाजासाठी मोठं काम केलं, तर हे लोक म्हणतात, परंतु आपल्याला तर काही दिसत नाही असं काही, म्हणजे मला काही दिसत नाही. आपण तर म्हटलं म्हणजे आपले खायचे वांदे आहे, घरची परिस्थिती. तर आजोबाले म्हटलं, हे आपण काम जे केलं होतं हे समाजासाठी होतं आणि हे समाजाला आपण अर्पण केलं. तर माझा दुसरा प्रश्न असा होता की आजोबा, नेमकं एवढं मोठं काम तुम्ही केलं तर नेमकं कशी काय सुरुवात झाली? माननीय बच्चूभाऊ, मी तुम्हाला सांगू इच्छितो, एक आदर्शाची गोष्ट आहे, महत्वाची गोष्ट आहे. मी आजोबांना विचारलं की बा नेमकी सुरुवात कशी झाली, कारण की ज्यामधून अचलपूरचा एवढा मोठा विकास झाला. तर आजोबाला मला सांगितलं, मी म्हणे दहावीमध्ये त्या काळामध्ये मेरिट आलो होतो म्हणे, दहावीमध्ये आपल्या गावातून मी पहिला मेरिट. आणि माझे बाबा जे विठोबाजी म्हणजे माझे पंजोबा, तर त्यांच्या बाबांनी सांगितलं, बेटा मध्ये आता नोकरी वोकरी तुला 100% भेटन, परंतु तू काहीतरी समाजासाठी कर. तू मेरिट आला, तू मोठा अधिकारी होऊ शकतं. परंतु माझ्या आजोबाच्या बाबांनी त्यांना सांगितलं, तू जर खरंच हुशार आहे तर तुझ्या हुशारीचा उपयोग तू आपल्या गोरगरीब समाजासाठी केला पाहिजे. म्हणून मी इथं गावामध्ये कामकाज करण्यासाठी सुरुवात केली म्हणे. म्हणजे आपलं इंडस्ट्रियल विविंग कोऑपरेटिव्ह सोसायटी मोठं कामकाज, आपले विविध पूर्ण विदर्भामध्ये विविध ठिकाणी आपले दुकान आहे.
नामदेवराव दादा यांनी आपलं नागपूर हातमाग केंद्र यांचे सुद्धा ते अध्यक्ष राहिले होते. आणि हे मोठं मोठं काम समजा इंदिरा गांधी किंवा आपले महाराष्ट्राचे CM यांच्यासोबत त्यांचा असा घरगुती असा संबंध, त्या हिशोबाने ते प्रस्थापित कसे करू शकले? तर त्यांनी म्हणजे सांगितलं, म्हणजे जेव्हा मी मेरिट आलो तर मेरिटचा तो अभ्यास मी बाजूला सोडला, म्हणजे समोर काही ऍडमिशन वगैरे काही मी घेतली नाही. आणि मी काय केलं म्हणे, आपले हे सात जे आहे, इथं आपण जे साती आपलं दुकान लागते ना, इथंच म्हणे मोठ्या मोठं म्हणजे सतरंजीसारखं हे टाकलं म्हणे. आणि तिथं सर्वांना सांगितलं म्हणे, तुमच्या भागामध्ये म्हणजे आपल्या संपूर्ण अचलपुरामध्ये तेव्हा खूप मोठ्या प्रमाणाचं विणकाम व्हायचं, तर इथं एक मोठा तलाव टाकला आणि तलावामध्ये सगळ्यांकडे जो जो माल आहे तो तो माल तुम्ही या तलावामध्ये टाका आणि तुमच्या मालाची योग्य किंमत तुम्हाला मी मिळवून देण्याची मी हमी देतो. आणि तो
खरं तर आज नामदेवरावजी हेडाऊ यांच्या स्मृतीला आपण, त्यांच्या आठवणीचं आपण खरं तर जागं करतोय. अतिशय म्हणजे विपरीत परिस्थितीमध्ये या अचलपूरचं नाव ज्यांनी देशाच्या पातळीवर नेलं, नव्हे तर मोठ्या अमरावती जिल्ह्यातला हा पहिला तालुका असेल तर तिथं हे अमरावतीला एवढा मोठा उद्योग नव्हता, तेवढा चांगला उद्योग त्या काळात या अचलपूरने निर्माण केला. म्हणून त्यांचा एकदा आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून आभार मानला पाहिजे. आपण पाहतोय का उद्योग आणणं हे फार सोपं नाही आहे आणि एखादा उद्योग करणं पण सोपं नाही आहे. एखाद्या माणसाला म्हणावं का बाबा तुला धंद्यासाठी पैसे देतो, तो म्हणते कोणता टाकू? पैशाला धंदा उभा राहते असं नाही आहे, त्याचं कौशल्य पाहिजे, ती व्यवस्था पाहिजे आणि त्याच्यात तो टिकला पण पाहिजे. बऱ्याच ठिकाणी उद्योग उभे राहतात आणि ते बंद पडतात आणि त्याच्यामुळं उद्योग क्षेत्रामध्ये ह्या मोठ्या गोष्टी अडचणीच्या ठरतं. पण या सगळ्या गोष्टीला आता आपण थोडंसं गायछाप सोसायटी मात देत आहे आणि धनंजय हेडाऊ आणि त्याच्या माध्यमातून आता एक नवीन काठ टाकण्याचा आपण प्रयत्न करतो आहे. त्याचं उदाहरण म्हणजे हा हॉल आहे. तुम्ही आम्ही बसू शकत नव्हतो का या सोसायटी.
चांगला आहे.